नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागवार संख्या बघायची आहे. म्हणजे कोणत्या विभागामध्ये शिक्षकांचे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे किती रिक्त पद आहेत त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. ही चर्चा करत असताना मी एक गोष्ट आपल्यासमोर स्पष्ट करतोय की सध्या फक्त रिक्त पदांची संख्या समोर आलेली आहे. भरतीबाबत केव्हा सुरू होणार आहे त्याच्या काही अजूनपर्यंत काही तारखा त्यांनी डिक्लेअर केलेल्या नाहीत, परंतु एवढं मात्र निश्चित आहे की ही भरती होणार. तर त्यानुसार आज आपल्याला ज्या काही आपल्या महाराष्ट्रामध्ये शासकीय व अनुदानित आश्रमशाळा आहेत त्या अनुदानित आश्रमशाळांची रिक्त पदांची जी काही संख्या आहे त्याच्यामध्ये काही शिक्षकांचे पद आहेत, काही प्राथमिक शिका शिक्षकांचे आहेत, काही माध्यमिक शिक्षकांचे आहेत, काही मुख्याध्यापकांचे आहेत, तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये काही मदतनीस आहेत, काही प्यून आहेत, त्याच्यानंतर काही जे काही त्याला आपण जे काही त्यांचं हॉस्टेल असते तिथं काही महिला वर्ग त्यांना पाहिजे त्याचे सुद्धा काही रिक्त पदांची संख्या आज आपल्याला बघायची आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्याला तुम्ही जरूर लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे आपण जे शिक्षक भरतीविषयीचे जे व्हिडिओ आपण बनवतो आहे ते आपल्याला पाहण्यासाठी नोटिफिकेशनद्वारे उपलब्ध होतील. तर आज मी तीन विभागाची चर्चा करणार आहे. तीन विभाग कोणकोणते आहेत? तर एक आहे अमरावती विभाग, दुसरा नाशिक विभाग आणि तिसरा आहे ठाणे विभाग. या तिन्ही विभागामध्ये आपल्याला ह्या ज्या शासकीय आश्रमशाळा आहेत प्लस ज्या काही त्यांच्या अंडरमध्ये अनुदानित आश्रमशाळा आहेत यामध्ये जे काही मनुष्यबळ लागते त्यांना, ज्यामध्ये शिक्षक आहेत आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, तर त्यांच्या ज्या रिक्त जागा आहेत याविषयीची चर्चा आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये करायची आहे. तर सुरुवातीला आपण जो विभाग घेणार आहे तो घेणार आहे अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये तुम्हाला माहित आहे की अमरावती विभागामध्ये चार जिल्हे येतात एकूण. कोणकोणते जिल्हे आहेत ते? तर बुलढाणा जिल्हा येतो, अकोला जिल्हा येतो, यवतमाळ येतो आणि वाशिम येतो. तर या चार जिल्ह्यामध्ये ह्या ज्या शासकीय अनुदानित आणि शासकीय आश्रमशाळा व अनुदानित आश्रमशाळा आहेत यामधली जी काही शिक्षकांची भरतीची जी काही संख्या आहे किंवा शिक्षकेतरांच्या संख्येची जे काही संख्येची जे काही ही आहे किती पदांची भरती होणार आहे त्या बाबतीत आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तर आता मी घेतोय इथं अमरावती विभाग. बघा, ही अमरावती विभागाची संख्या आलेली आहे. अमरावती विभागातील आश्रमशाळांमध्ये प्राथमिक, माध्यमिक शिक्षक व मुख्याध्यापकांची पाचशे बावीस पदं रिक्त आहेत. बघा, अमरावती विभागामध्ये मी अगोदर सांगितलं की अमरावती विभागामध्ये चार जिल्हे येतात, त्याच्यामध्ये बुलढाणा आहे, वाशिम आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे. अशा या चार जिल्ह्यामध्ये ज्या काही शासकीय आश्रमशाळा असतील किंवा अनुदानित आश्रमशाळा असतील त्यामध्ये जे काही प्राथमिक, माध्यमिक शिक्षक व मुख्याध्यापकांची पाचशे बावीस पदं रिक्त आहेत. तर याच विभागामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे तीस पदं रिक्त आहेत. नागपूर विभागातील आश्रमशाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे सदुसष्ट पदं रिक्त आहेत. हा झाला नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यांचे एकशे सदुसष्ट पदं रिक्त आहेत. आणि अमरावती विभागामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे पाचशे बावीस पदं रिक्त आहेत. तर अमरावती विभागामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे तीस पदं रिक्त आहेत. तर ही आपण आता दोन विभागाची याच्यामध्ये माहिती घेतलेली आहे. एक होता अमरावती विभाग आणि दुसरा आहे याच्यामध्ये नागपूर विभाग. आता पुढला जो विभाग आहे तो आपल्याला घ्यायचा आहे याच्यामध्ये, तो कुठला विभाग आहे तो आपण बघू. बघा, आता नाशिक विभाग आहे. नाशिक विभागातील अनुदानित आश्रमशाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे अठ्ठावीस पदं रिक्त आहेत. त्यामध्ये चौकीदार पन्नास तर स्त्री अधीक्षकांच्या अठ्ठेचाळीस पदं रिक्त आहेत. ही जी परिस्थिती आहे ही नॉन टीचिंग जी घेतलेली आहे आपण, ही आहे नाशिक विभागाची. नाशिक विभागातील अनुदानित आश्रमशाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे अठ्ठावीस पदं रिक्त आहेत. त्यापैकी चौकीदार त्यांना पन्नास पदं रिक्त आहेत, म्हणजे पन्नास पदं चौकीदारांची रिक्त आहेत. तर स्त्री अधीक्षका ज्या हॉस्टेलवर जे हे पद असते मुलींसाठी, त्यांना आपण स्त्री अधीक्षकांची अठ्ठेचाळीस पदं रिक्त आहेत. पुढे घ्यायचे आपल्याला पुढचा जो विभाग आहे तो ठाणे विभाग आहे. बघा, ठाणे विभागातील आश्रमशाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे तेहतीस पदे तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची एकशे एक्केचाळीस पदे रिक्त आहेत. त्यामध्ये चौकीदार पन्नास तर स्त्री अधीक्षकांच्या सत्तावीस पदांचा समावेश आहे. अशी ही जी काही रिक्त पदांची संख्या आहे ती आपण अमरावती विभागामध्ये शिक्षक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक आणि मुख्याध्यापक यांचं बघितलेलं आहे. आणि बाकीचे जे दोन तीन विभाग आहेत त्याच्यामधली आपण नॉन टीचिंगच्या पोस्ट ज्या आहेत त्यांच्याविषयी बघितलेल्या आहेत. त्यांची टीचिंगची माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. टीचिंगची माहिती जेव्हा आपल्याला उपलब्ध होईल तेव्हा आपण त्यावर अवश्य चर्चा करणार आहोत. पण आता हा ठाणे विभाग आहे. ठाणे विभागातील आश्रमशाळांमध्ये जर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची एकशे तेहतीस पदं तर शिक्षक कर्मचाऱ्यांची एकशे एक्केचाळीस पदं रिक्त आहेत. त्यामध्ये चौकीदार पन्नास तर स्त्री अधीक्षकांच्या सत्तावीस पदांचा समावेश आहे. हे ठाणे विभागाच्या बाबतीत आहे. तर अशा प्रकारे आज आपण अमरावती घेतला, नागपूर विभाग घेतला आणि त्याच्यामध्ये ठाणे विभाग घेतला, नाशिक विभाग घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये जे काही शिक्षकांची पदं रिक्त आहेत ते आपल्याला जे दिसतात ते अमरावती विभागामध्ये भरपूर आहेत. अमरावती विभागामध्ये पाचशे बावीस पदं रिक्त आहेत. ती कोणाची आहेत तर प्राथमिक, माध्यमिक व मुख्याध्यापकांची रिक्त आहेत. हा शिक्षकांच्या बाबतीतला भाग झाला. आणि बाकीचा जो भाग आपण संख्येचा बघितलेला आहे रिक्त पदांचा, तो नॉन टीचिंगच्या बाबतीत मित्र बघितलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण चार विभाग जे आहेत ज्यामध्ये आपण अमरावती विभाग घेतला, नाशिक विभाग घेतलेला आहे, नागपूर विभाग घेतलेला आहे, ठाणे विभाग घेतलेला आहे. यांच्यामध्ये जे काही शासकीय आश्रमशाळा असतील, त्याच्यानंतर अनुदानित आश्रमशाळा असतील, यामध्ये टीचिंग आणि नॉन टीचिंगच्या ज्या काही पोस्ट आहेत त्या किती रिक्त आहेत यावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. पण आता मी या चर्चेला फुल स्टॉप देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.